नमस्कार, मी डी डी बनसोडे आणि आपण पाहत आहात Sakriynews. महाराष्ट्र ही संतांची भूमी म्हणून ओळखल्या जाते. वारकरी संप्रदायाचं मोठं वलय महाराष्ट्राला लाभलेलं आहे. मोठ्या प्रमाणावर आध्यात्मिक धार्मिक कार्यक्रम महाराष्ट्रामध्ये नित्यनियमाने होत असतात. मग आषाढी असेल, कार्तिकी असेल किंवा इतरही काही आध्यात्मिक उत्सव असतील, ते मोठ्या भक्तिभावाने साजऱ्या केल्या जातात. कार्तिकी आणि आषाढीला पंढरीकडे वारी निघते. यामध्ये मोठ्या प्रमाणावर शेतकरी सहभागी होतो आणि शेकडो किलोमीटरचा पायी प्रवास करून विठ्ठलाच्या भेटीला पंढरीमध्ये दाखल होतो. त्याच अनुषंगाने आषाढीसाठी आता मोठ्या प्रमाणावर दिंड्या निघालेल्या आहेत. विविध भागातून ह्या दिंड्या अगदी पायी विठ्ठलाच्या भेटीसाठी निघतात आणि तिथं जाऊन आषाढीला मनोभावे मोठमोठ्या रांगेमध्ये उभं राहून विठ्ठलाचं दर्शन घेण्यासाठी अगदी मन त्यांचं आतुरलेलं असतं. त्याच अनुषंगाने मोठ्या मोठ्या राज्यमार्गावरून आणि खेड्यापाड्यातूनही या दिंड्या आता पंढरीकडे मार्गस्थ होऊ लागलेल्या आहेत. चाकरवाडी येथूनही मोठ्या प्रमाणावर एक दिंडी निघाली असून अनेक भाविक भक्त या दिंडीमध्ये सहभागी झालेले आहेत. मुखी विठ्ठलाचं नाम घेत या दिंड्या अगदी आनंदाने मार्गस्थ होतात. प्रत्येकजण एकमेकांकडे माऊली म्हणून पाहतो आणि माऊली नावानेच संबोधतो. या दिंड्यांसाठी यांना कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ नये यासाठी अगदी थोड्या थोड्या अंतरावर यांच्यासाठी फराळाची आणि अल्पोपहाराची, जेवणाची मोठ्या प्रमाणावर सोयही करण्यात येते आणि त्यामध्ये या वारकऱ्यांना आपल्याकडून काही ना काही फराळासाठी द्यावं, त्यांच्या सोयीसाठी काहीतरी करावं, यासाठी गावोगावी आणि मोठमोठ्या रस्त्यांवरसुद्धा अगदी सर्व त्या त्या ठिकाणचे भाविक सज्ज झालेले असतात. दिंडीमध्ये मुक्कामाच्या ठिकाणी नामघोषामध्ये अगदी फुगडी असेल किंवा अश्वरिंगण असेल याचा मनमुराद अशा प्रकारचा आनंद हे भाविक भक्त घेत असतात.
आणि अशाच प्रकारच्या ज्या दिंड्या पंढरीकडे मार्गस्थ झालेल्या आहेत त्याची काही दृश्य Sakriynews माध्यमातून आपण पाहताय. वेगवेगळ्या लहान असतील मोठ्या असतील ह्या दिंड्या अगदी भक्तिभावाने मार्गस्थ झालेल्या आहेत. शेकडो किलोमीटरचा प्रवास आणि एका दिंडीमध्ये हजारो भाविक भक्त सामील झालेले असतात. टाळ मृदुंगाच्या गजरामध्ये या दिंड्या अगदी दरवर्षी नित्यनियमाने पंढरीकडे मार्गस्थ होतात आणि पंढरीच्या त्या पावनभूमीमध्ये या दिंड्या ज्यावेळेस पोहोचतात त्यावेळेस त्या ठिकाणी अतिशय भाविक मोठ्या प्रमाणावर एकत्र येतात आणि भक्तिभावाने विठ्ठलाच्या दर्शनासाठी अतिशय शिस्तीमध्ये आणि अतिशय संयमाने दर्शनासाठी आतुर झालेले असतात. शेतकरी राजा हा पेरण्या झाल्यानंतर त्याला आस लागते ती पंढरीच्या वारीची आणि अशाच प्रकारे या वाऱ्या आपण आता या ठिकाणी पाहताय.